कृपया हा व्हिडिओ पाहताना आधी हेडफोन लावा.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पहा.
घ्या, माय सोडून टाकेल पोलीसवाल्याची लक्षात.
आजचा व्हिडिओ जे आहे बीजेपी किंवा काँग्रेस सरकारवर नाही, परंतु यांच्या कार्यकर्त्यावर यांनी जे आपण कामं केलेले आहे या सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे डोळे उघडून येतील आणि भारताची जी सत्यता आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बीजेपी म्हणते काँग्रेस तुमच्यासाठी चांगला नाही आणि काँग्रेस म्हणते की बीजेपी तुमच्यासाठी खूप घातक आहे. आणि तुमच्या बोलण्यातून एक प्रश्न निर्माण होतो की तुम्ही दोन्ही पक्ष जे आहे सत्तेत होते तेव्हा तुमचा कोणता विकास आहे? तुम्ही आजपर्यंत जे केलेलं आहे तुमचा कोणता विकास तुम्ही दाखवून देऊ शकता? आणि मला समजत नाही की म्हणजे जेव्हा काँग्रेस म्हणते की आम्हाला निवडून द्या, आम्ही म्हणजे निवडून आल्यानंतर तुमचा विकास करू, तर तुम्ही इतक्या वर्ष तर सत्तेत होते, मग तुम्ही कोणता विकास केला? आणि त्यानंतर बीजेपीवर आता सुद्धा खूप म्हणजे आरोप पडत आहे. आता बीजेपीच्या आपण थोडक्यात काही जाणून घेणार आहोत. आता चालू सत्ता आहे बीजेपीची, परंतु बीजेपीवर सुद्धा अनेक सारे आरोप लागत आहेत, जसे की मतदान चोरी किंवा इतर अनेक साऱ्या जे महिलांचे रेप सुद्धा होत आहे, अनेक साऱ्या घटना म्हणजे या बीजेपीमुळे होत आहे असे जनते सुद्धा म्हणजे आपल्याला दिसून येत आहे. हे तर फक्त आरोप आहे, परंतु बीजेपीचे कामे जर तुम्ही पाहिले तर तुम्ही ते दंग होसाल. हे बघा, हे महाराष्ट्रातील कार्यकर्त्याचा एका व्हिडिओ आहे. हे आहे आमदार संतोष बांगर, जे यांनी खूप म्हणजे चांगले कामं केली, यांना जनता सुद्धा खूप मानते. परंतु तुम्हाला सत्तेचा माज येते तरी कुठून? म्हणजे तुम्हाला माहित आहे ना की मतदान जेव्हा करतो तेव्हा व्हिडिओ काढणं जे आहे गुन्हा आहे आणि संवैधानिक पद्धतीने हे खरंच चुकीचं आहे. परंतु आमदार खासदारच जर असे करत असतील तर सामान्य जनतेने काय विचार करेल? म्हणजे सामान्य जनते सुद्धा आमदार खासदाराबद्दल काय वाटेल? दुसरा कार्यकर्ता म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांनी सिंचन घोटाळ्यामध्ये 72 कोटी रुपयाचा घोळ केलेला आहे आणि यांच्यावर सुद्धा म्हणजे खूप सारे आरोप लागलेले आहे. हा तर पहिला घोटाळा आहे, परंतु त्यानंतर त्यांच्या मुलांनी सुद्धा घोटाळा केला, म्हणजे 1800 कोटीचा घोळ. हे म्हणजे आपल्याला माहित आहे की याच्या मुलांनी हे जे घोळ केलेला आहे हे म्हणत आहे की मला याबद्दल काही माहित नाही.
घरातली लोक किंवा नातेवाईक काय करतात हे बघायला मला फुरसत नाही.
अरे तुम्हाला जर तुमच्या मुलाचा व्यवहारच माहित नसेल तर तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनून महाराष्ट्राचा कसा व्यवहार सांभाळत आहे? बरं, हे तर पैशाचा घोटाळा आहे, परंतु अजित पवार अजून एकदा चुकीचे वागले, ते म्हणजे IPS मॅमला सुद्धा ते बोलले होते.
एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता
विचार करा, एक IPS बनण्यासाठी UPSC परीक्षा देणं लागते आणि ती भारतातील सर्वात अवघड परीक्षा जी आहे.
UPSC exam भारतातील ही सर्वात कठीण परीक्षा आहे, जी IAS, IPS बनू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते.
आणि त्यानंतर हे पाचवी फेल जर या IPS सारख्या म्हणजे शिव्या देत असेल, म्हणजे हा स्वतःचा पक्षाचा माज नाही तर काय आहे? आणि हे असे दलिंदर नेते पोलिसांना शिवीगाळ करतात.
पोलीस डिपार्टमेंटला सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय सोडून टाकेल पोलीसवाल्याची, लक्षात घ्या.
पण मला एक समजत नाही की पोलीस सुद्धा गरिबांनाच का लुटतात, गरिबांवर दबाव का टाकतात?
गेला इंस्टाग्राम, सोशल मीडिया, ट्विटर, युट्यूब झालं आता. एक मिनिट.
पोलिसांनी जर इमानदारीने जनतेला न्याय दिला तर सर्व जनता ही पोलिसाकडूनच असेल. आणि हे जे असे आमदार खासदार लुटत आहे, शिवीगाळ करत आहे, यांचा सुद्धा आपण माज उतरणार आहे. म्हणजे तुम्ही पोलीस कर्मचारी जे आहे फक्त जनतेच्या सोबत राहा. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमदारा खासदाराजवळ जे काय पक्ष आहे, जी काय ताकद आहे, ते जनतेच्या सेवेसाठी वापरा. म्हणजे तुमचं पक्ष जे आहे चांगल्या कामासाठी वापरा, ना की असं कुणाला पण शिवीगाळ करणं किंवा कर्मचाऱ्याला जास्त बोलणं. आणि आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर काही कुत्रे जे आहे यांना हा व्हिडिओ आवडणार नाही, कारण की वाईट वाटणार, त्यांच्या पक्षाबद्दल बोललं असं त्यांना वाटणार, कारण की त्या कुत्र्यांनी नेत्यांना आपलं बाप मानलेलं आहे, म्हणूनच हे होत आहे. आणि ते बाप जे आहे यांना पोळी टाकत आहे. बाकी जी चांगली जनता आहे त्यांना तर हा व्हिडिओ आवडणारच. व तसेच जनतेला म्हणजे फक्त विकास पाहिजेत, ना की बीजेपी किंवा काँग्रेस. म्हणजे जे कोणी आहे फक्त विकास पाहिजे, म्हणजे कोणता पक्ष आहे याच्याहून काही घेणं देणं नसते. बीजेपी असो किंवा काँग्रेस, या सर्व कार्यकर्त्यांनी जे आहे चांगले कामं करा व तसेच जनता तुमच्या पाठीशी राहील, हे माझे शब्द आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.